सोशल मीडियावर एक व्हिडिओ येतो ज्यात सगळ्यांचा लाडका क्रिकेटर विराट कोहली आणि अभिनेत्री अनुष्का शर्मा ही वृंदावनात एका महाराजांच्या प्रवचन कार्यक्रमात आपले प्रश्न घेऊन बसलेले दिसतात. मांडीवर आपली दोन्ही मुलं घेऊन ते इतक्या दूरवर का गेले असतील असा प्रश्न देखील अनेकांना पडतो. त्यांच्या मांडीवरची मुलं, त्यांचा दूरचा प्रवास या सगळ्या गोष्टी आपल्याला मान्य आहेत, परंतु अनुष्का शर्मा आणि विराट कोहलीच नाही तर बॉलिवूडमधल्या कितीतरी कलाकारांनी ज्या महाराजांच्या प्रवचनाला हजेरी लावली आहे ते प्रेमानंद महाराज सोशल मीडियावर हळूहळू नंतर शॉर्ट्स आणि रील्समधून दिसू लागतात. सामान्य माणसांच्या स्टेटसवर त्यांचे कोट्स फिरू लागतात. प्रेमाचा संदेश देणारे, दोन्ही किडन्या निकामी असताना राधे राधे नाम जपणारे वृंदावनवासी प्रेमानंद महाराज हे नेमके आहेत तरी कोण? आसाराम बापूंसारखे गुरु समाजात वावरताना प्रेमानंद महाराजांच्या निस्वार्थी भक्तीत मोठमोठ्या व्यक्ती का लीन झाल्यात? मध्ये सुरू झालेल्या त्यांच्या मृत्यूंच्या बातम्यांमागे तथ्य आहे का? या बातम्या का सुरू झाल्या? सगळं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. सन 1969 उत्तर प्रदेशातील कानपूर जिल्ह्यात एका साध्या घरात जन्म झाला अनिरुद्ध पांडेय यांचा. घरात नेहमी भजन, कथा आणि देवभक्तीचं वातावरण असायचं. लहानपणापासूनच त्यांना राधाकृष्णांच्या लीलांचं आकर्षण होतं. जसे जसे ते मोठे होत गेले तसं तसं त्यांचं मन पूर्णपणे भक्तीत रमलं. शेवटी त्यांनी वृंदावन गाठलं आणि तिथेच राधा राणीच्या चरणी स्वतःचं आयुष्य समर्पण केलं. त्या क्षणापासून झाले ते प्रेमानंद महाराज. वृंदावनाच्या हित राधा केली कुंज या आश्रमातून त्यांनी प्रवचनाला सुरुवात केली. त्यांच्या बोलण्यातून भक्ती, त्याग आणि प्रेम झरतं. ते सांगतात, भगवान फक्त मंदिरात नाही, तो आपल्या मनात आहे, तो प्रेमात आहे. त्यांच्या प्रवचनातील एक ओळ भक्तांना आजही लक्षात आहे, ती म्हणजे जेव्हा प्रेम शुद्ध असतं तेव्हा मरणही कृपेसारखं वाटतं. त्यांच्या प्रवचनांमुळे हजारो लोक भक्ती मार्गावर आले. मंचावर शांतपणे बसलेले महाराज आणि सभोवती राधे राधेचा घोष हे दृश्य भक्तांच्या मनात कोरलं गेलंय. पण नंतर काही काळानं असं झालं की त्यांची कठोर परीक्षा सुरू झाली असं वाटायला लागलं. महाराजांना दुर्मिळ किडनीचा असा आजार झाला ज्याचं नाव आहे पॉलिसिस्टिक किडनी डिसीज. हळूहळू दोन्ही किडन्या निकामी होऊ लागल्या. डायलिसिस सुरू झालं आणि शरीर कमजोर झालं. भक्तांच्या मनात चिंता निर्माण झाली की आता महाराज बरे होणार आहेत का? तरी देखील महाराजांचं प्रवचन आणि समाजातलं कार्य चालूच होतं. अशातच काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक बातमी पसरत होती की प्रेमानंद महाराजांचं निधन झालंय. ही बातमी वाऱ्यासारखी पसरल्याने भक्तांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. परंतु नंतर आश्रमाने अधिकृतपणे सांगितलं की महाराज व्यवस्थित आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि ते लवकरच प्रवचनासाठी पुन्हा येतील. ही बातमी अशी पसरण्यामागे एक कारण होतं, ते म्हणजे महाराज रोज पहाटे आपल्या काही भक्तांसहित जवळजवळ 2 किलोमीटर पदयात्रा करतात. भक्त तिथे त्यांचं दर्शन घेतात. पण महाराज या पदयात्रेला 4 ऑक्टोबर नंतर दिसलेच नाहीत. 2-3 दिवसांचा गॅप पडला तरी देखील महाराज पुन्हा आलेच नाहीत आणि भक्त चिंतेत पडले. त्यामुळे अशा अफवा पसरवणाऱ्यांना वाव मिळाला. मग आश्रमातूनच अधिकृतपणे सांगण्यात आलं की अनिश्चित काळासाठी त्यांच्या तब्येतीमुळे ही पदयात्रा स्थगित करण्यात आली आहे. मात्र ते बरे होत आहेत. कोण्या एका युजरने तर ते दवाखान्यात झोपून आहेत असाही त्यांचा फोटो व्हायरल केला. अनेकांनी त्यांना श्रद्धांजली वाहणारे स्टेटस ठेवले.
त्यामुळे त्यांच्या भक्तांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. मात्र सध्या प्रेमानंद महाराज उपचार घेतात. त्यांच्यावर dialysis आठवड्यातून 7 दिवस आता सुरू असल्याने पदयात्रा त्यांना करता येणं शक्य नाहीये. त्यांना आरामाची गरज आहे. त्यांचे लाखो भक्त ते बरे व्हावेत यासाठी देवाकडे प्रार्थना करतात. त्यांनी आपल्या जीवनातून सगळ्यांना शिकवले की जेव्हा आयुष्य कठीण असतं तेव्हा भगवंताचं नाव अधिक घट्ट करायचं असतं, ते घट्ट जवळ धरून ठेवायचं असतं. त्यांच्या प्रवचनांनी आणि त्यांच्या श्रद्धेने अनेक लोकांचं जीवन बदललंय. प्रेमानंद महाराजांचं आयुष्य हे भक्ती, संयम आणि श्रद्धेचं सुंदर उदाहरण आहे. त्यामुळेच धर्माची कुठलीही सीमा न बाळगता अनेक धर्मातील लोक त्यांच्या तब्येतीसाठी प्रार्थना करतात. असाच एक मुस्लिम व्यक्तीचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता, ज्याने प्रेमानंद महाराजांचा फोटो घेऊन मशिदीसमोर जाऊन प्रार्थना केली होती. या व्हिडिओतून त्याचं कौतुकही झालं आणि त्याला अनेक जणांची निंदा देखील प्राप्त झाली. त्याने हा व्हिडिओ नंतर काही वेगळ्या कारणाने मी खाली घेतोय असं म्हणत सोशल मीडियावरून काढून टाकला. मात्र तरी देखील प्रेमानंद महाराजांच्या या सगळ्या कार्याबाबत, प्रेमानंद महाराजांनी समाजात केलेल्या उद्धाराबाबत त्यांच्याविषयी लोकांच्या मनात असणारा आदरच यातून दिसला. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टींसाठी आमचं चॅनल karyarambh नक्की सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद.